गुड इव्हनिंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं होतं आणि माझी लगबग चालली होती इव्हिनिंगच्या कामाची. तर छान असं एरोप्लेन पण गेलं आणि एरोप्लेन बघून आता आहे ना मनात एक भीतीच वाटायला लागलेली आहे. कालचा जो अहमदाबादचा जो म्हणजे ॲक्सिडेंट झाला एरोप्लेनचा, तर ते बघून आहे ना आज असं वाटते की विमानाने प्रवासच करायला नको बाबा. तर असं नशिबात होतं ते होतच असते. तर आता हे इथं कपडे वगैरे सगळे सुकायला घातले होते मी आणि वारं पण सुटलं होतं, तर म्हणलं आधी कपडे काढून घ्यावे आणि त्याच मी काढून घेत होते. आणि हर्षू पण आहे ना मला काढून देत होता, चिमटे मध्ये मध्ये काढून घेत होता कपड्यांचे आणि नंतर मी कपडे काढून घेतले. आणि 4-5 दिवस झालं असली गरमी पडली आहे ना दिल्लीमध्ये, तर प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे 45च्या वरती टेम्परेचर आहे. काल म्हणजे आत्ताचं जर टेम्परेचर 47 डिग्री होतं. तर आणि हवा सुटली आज, जरा थोडंसं बरं वाटतं इव्हिनिंगच्या टायमिंगला, नाहीतर गरमी आणि हवा पण नव्हती. तर सगळे कपडे काढून आणले, त्याच्या मस्त अशा घड्या पण घालून ठेवल्या सगळ्या. आणि त्याच्यावेळी मग थोड्या वेळ जरा हर्षूला नादी लावलं आणि नंतर मग मी ठेवला होता माझ्यासाठी चहा आणि त्या मुलांना दूध दिलेलं होतं. आणि हर्षूचं बघा वरून चमचा टाकत होता त्या ट्रॉलीमध्ये आणि तो काढत होता, तेच चाललं होतं त्याचं. नंतर मग चहा वगैरे घेतला मी. सकाळी काय फौजींची शिफ्ट होती, त्याच्यामुळं मग मी दूध तर आणलंच नव्हतं. आता फौजींनी आणलं होतं, तर म्हणलं आज चहा घ्यावा आणि थोडासाच घेतला अर्धा कप. त्याच्यानंतर मग जी भांडी पडली होती ती घासायला घेतलेली आहेत आता मी. आणि हर्षू आणि इशूंनी पण दूध घेतलं आणि ते गेले दोघं पण खेळायला. नाही तर आता हर्षू आणि इशू कडेलाच खेळते, तर आता मी व्हॉइस ओव्हर करते तर त्यांचा पण तुम्हाला आवाज येऊ शकतो, तर थोडंसं सॉरी त्यासाठी. आणि आता भांडी घासून घेते मी. मी म्हणत होते की म्हणजे ज्या त्यावेळी जे ती भांडी घासून घेतली की जास्त भांड्याचा पण आपल्याला लोड पडत नाही. तसंच माझं असते काय, जेवण झालं की त्याची भांडी लगेच घासून घेते, त्याचबरोबर चहा वगैरे नाश्ता झाला की त्याची पण लगेच भांडे लगे घासून घेत असते मी. तर घेतली आता सगळी भांडे वगैरे क्लीन करून. आणि त्याचबरोबर भांडी घासल्यानंतर जे बेसिन पण आहे तर ते पण लगे लगे क्लीन करून घेतलं मी, जेणेकरून त्याच्यातून म्हणजे वास वगैरे येत नाही. तर स्वच्छ करून घेतलं आता सगळं मी. आणि ते झाल्यानंतर सगळं आता मी काढायला चाललेले आहे झाडून.
तसं तर झाडून माझं 4-5 वेळा होतंच, कारण मुलं सारखं काही ना काहीतरी जेवलं की काही ना काहीतरी सांडत वगैरे असतंच, तर झाडून काढतच असते मी सगळं रूम दोन्ही पण. आणि त्याच्यानंतर मग आत्ता पण काढून घेते मी. आता आहे ना हर्षूने सगळी कागदं कागदं गोळा केलेली होती, तर तीच सगळी मी झाडून घेते. आणि इकडच्या साईडला इशू झोपलेली होती आणि म्हणून गादी काय हलवली नाही मी, नाहीतर गादी उचलून वगैरे घेत असते झाडून. तर इशू तिकडे झोपलेली आहे आणि माझं चाललेलं इकडे झाडून काढायचं. तर दोन्ही पण रूम अशा झाडून वगैरे घेतल्या. आणि त्याच्यानंतर मग त्याच्या मुलांची जी खेळणी वगैरे पडलेली होती तर ती गोळा करून ठेवली त्या बॅगमध्ये, खेळण्याच्या पिशवीमध्ये. तर असं असते माझं थोडंफार म्हणजे इव्हिनिंगचं रुटीन वगैरे. तर तुमचं पण माझ्यासारखं सेम असेल आणि काही काही जणांचं चेंज पण असू शकतं, कारण काही काही ताई जॉबला वगैरे जात असतील तर त्यांचं आल्यानंतर असं सगळं रुटीन असेल. तर काढते आता मी झाडून. तर झाडून वगैरे काढल्यानंतर आहे ना एकदम फ्रेश असं वाटतं. तर आपण कुठली पण म्हणजे साफसफाई केलेली असू द्या, तर साफसफाई केली की ती जागा एकदम छान आणि म्हणजे प्रसन्न वाटतं त्या जागेला आपल्याला. तर असंच मी पण सगळं झाडून वगैरे काढलं.
तर झालं आता सगळं आवरलं आणि फ्रेश वगैरे झाले मी. तर आता इथून पुढं स्वयंपाकाची वगैरे तयारी. तर चला तर मग आज काय बनवायचं आणखी ठरवायचं आहे मला, तर बोलते तुम्हाला थोड्या वेळाने.
हर्षी इशू थोड्या वेळानं गॅलरीमध्ये खेळत होते.
त्यांना आतमध्ये आणलं आता मी आणि फौजींना करायचं होतं म्हणजे लिंबू पाणी, तर लिंबू पाणी पण करून दिलं आणि सगळ्यांनीच घेतलं आम्ही पण. तर तो काही व्हिडिओ शूट करायचं लक्षातच नाही माझ्या. चला तर मग आता खिचडी बनवा म्हणते, तर बघू विचारून बघते आधी फौजींना काय म्हणतात, काय बनवायचं ते. आणि इशूचा चालला इकडे अभ्यास, तुम्हाला दाखवते काय लिहिते इशू.
आता is equal to करून दोन्ही एकत्र लिहायचं. काय ते? हां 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 काढा, जवळ जवळ काढायचं, लय लांब नाही काढायचं, जवळ जवळ काढ, जवळ काढ ती खोडून, इतक्या लांब नाही काढायचं, जवळ काढायचं.
रथ.
आता कोणता शब्द? कप, कप काढ.
प क बा बा.
प.
प कप.
Is equal to करून दोन्ही एकत्र काढायचं. क प.
क प प प प.
हर्षूचं बघा काय चाललंय. इशू इकडे अभ्यास करते, तर तिची सॅक घेऊन आहे ना घालायची त्याला. तर बघा घातलंय आता फायनली सॅक हर्षूनी, आणि हर्षू सॅक घेऊन चालतोय. त्यात एवढं ओझ आहे इशूचं, तर त्याला लय मज्जा वाटते घालून. इकडे आहे ना हर्षू, आम्हाला दाखव की इकडे की बाळा. खेळणी ती सगळी सोडली, हे तर फौजींचं ती घमजा आणून टाकलाय आणि सॅक घेऊन असं चाललाय आता बघा. <laughs> स्कूलमधून पण येता नाही ना, सॅक आहे ना इशूची दे म्हणतो मला घालायला, तर अशी घातली बघा त्यांनी, आता पण घालतोय. आणि इशू चाललाय इकडे अभ्यास. कुठपर्यंत आलं, काय काय काढलं?
यज्ञ. आणि का कुठले कुठले आठवते ते? आणखीन कोणते आठवते दोन अक्षरी शब्द? बल.
बल.
बल, ब प्लस ल, बल.
ब येत नाही.
ब से बंदर. आता एक दुसरी पण सॅक घेऊन आलाय आणि आता ही पण घाल म्हणतोय मला. हर्षूचा असाच खेळ चाललेला असतो काय ना काय. तर इथे ना मी डाळ लावलेली आहे मुगाची आणि त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा पण आहेत ना, त्या पण टाकलेल्या आहेत, कारण ना वाळून चालल्या होत्या शेवग्याच्या शेंगा, म्हणजे इतक्या महागाईच्या परत नास होतील, मग ह्याच्यामध्येच टाकून दिलेले आहेत. आता डाळ बनवायची, वरण भात असा मेन्यू आहे आजचा आमचा जेवण. ते ना थोडेसे बॉबे घेतलेले आहेत आणि हे आहेत ना ज्योतिवहिनीने दिले होते थोडेसे सांडगे आणि ज्वारीच्या भातवड्या, तर ते पण मी घेतलेले आहेत तळण्यासाठी. इशू म्हणली बॉब्या तळ, तर वरण झालेलं आहे आता माझं आणि इकडे भात लावलेला आहे. तर कढईत तेल तापायला ठेवले मी तळण्यासाठी, तर ते तळून घेते. तर कुणाकुणाला आवडतात बाजरीचे सांडगे ते पण मला नक्की सांगा. खायला तर एकदम छान असं खमंग लागतात आणि ज्वारीची भातवडी पण खूप छान लागते खायला. तुमच्याकडे पण केली जाते का नक्की सांगा मला, ज्वारीची भातवडी आणि बाजरीचे सांडगे वगैरे. झालं आता माझं तळून, तर भात पण झालेला आता इकडं जेवायला आता ताटा करते सगळ्यांसाठी, मुलांना. तर त्यानंतर आमची जेवण वगैरे झाली, भांडी वगैरे क्लीन केली. तर असं होतं माझं इव्हिनिंगचं आजचं रुटीन. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.